नमस्कार, यशवंत उवाच चॅनलतर्फे नवरात्रीच्या सातव्या माळेच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग केशरी. आजची नवदुर्गा पुण्यश्लोक अहिल्यादेवी. भारतवर्षात अनेक स्त्रीरत्नांनी जन्म घेतला. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे भारतवर्षाचा गौरव वाढवला. भारतीय संस्कृतीला प्रकाशमान करण्यात या दैदिप्यमान शलाकांचा मोठा वाटा राहिला आहे. या स्त्रीरत्नांपैकी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा कर्मयोग जाज्वल्य असा होता. अहिल्यादेवी म्हणजे साक्षात कर्मयोगिनी. त्यांच्या कार्याचा दीपस्तंभ आजही आदर्श आणि प्रेरणादायी आहे. मल्हारराव होळकरांचा पुत्र खंडेराव यांच्यासोबत वयाच्या आठव्या वर्षी अहिल्याबाईंचा विवाह झाला. मल्हाररावांनी खंडेरावांबरोबर अहिल्यादेवींचे शिक्षण सुरू केले. खंडेरावाला अजिबात शिक्षणात रस नव्हता की युद्धावर जाण्याची आवडही नव्हती. मग ते अहिल्यादेवीसच पुत्र समान मानायचे. अहिल्याबाईंची बालवयातील तीव्र बुद्धी, ज्ञानलालसा, हिशोबातील गती आणि गृहकृत्यदक्षतेचे मल्हाररावांसोबत सर्वांनाच खूप कौतुक वाटायचे. अहिल्याबाईंचा शुभ पायगुण म्हणूनच की काय, युद्धात त्यांना विजयश्रीची माळ घातली आणि पेशव्यांनी माळव्यांची सुभेदारी बहाल केली. पेशव्यांकडून सुभेदारीचे कागद, शिक्का मल्हाररावांनी सून अहिल्यादेवीला सोबत घेऊन स्वीकारले. लहान वयापासूनच सुभेदारीचे हिशोब लिहायचे, जमाखर्च दुतर्फेने पाहणे, खाजगी आणि सरकारी बाजू नेमक्या मांडणे, एकूण वसुलीची व्यवस्था, याबरोबरच शस्त्रास्त्राचा साठा, विविध कारखाने यावर अहिल्याबाई यांची बारीक नजर होती. पहाटेपासून तर रात्रीच्या प्रहारापर्यंत अहिल्याबाई शिक्षण घ्यायच्या व कारभारात जातीने लक्ष घालायच्या. मल्हारराव उत्तरेकडे मोहिमेवर असताना सुभेदारीचा कारभार अहिल्याबाई समर्थपणे पाहत होत्या. त्या जेवढ्या मर्यादाशील होत्या तेवढ्याच कर्तव्यकठोर होत्या. फडणीशीतले अधिकारी व इतर ज्येष्ठांना आज्ञा देताना त्यांना अवघड वाटे, म्हणून त्या श्री शंकर आज्ञेवरून असे लिहित असत. अहिल्याबाईंचे विचार प्रगल्भ, पुरोगामी, लोकहिताचे होते. त्यांच्या शब्दाला तेज होते. त्यांच्या न्यायदानावर सर्वांचा विश्वास होता. एक विधवा नातेवाईक तिची संपत्ती हडप करण्यासाठी आणि हवा तो दत्तक घेऊ देत नव्हते म्हणून न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे रडत आली. तेव्हा अहिल्याबाईंनी तिला सांगितले, हे रडणे थांबवा बाई, कच्चेपणा सोडा, कडकपणे परिस्थितीला तोंड द्यायला शिका. तिला आधार देत महिलांना निर्भयपणे राहायला हवे असा त्यांनी उपदेश केला. अहिल्याबाईंचे पती खंडेराव कुंभेरीच्या लढाईत मारले गेले.
सासऱ्यांनी दौलतीसाठी, प्रजेसाठी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. रयतेसाठी त्या दुःख बाजूला ठेवून उभ्या राहिल्या. आपली मुलगी मुक्ताबाई हिचा विवाह जो भिल्लांचा उपद्रव शौर्याने मोडून काढेल त्यांच्याशी करून द्यायचा असा पण ठेवला. त्यानुसार मुक्ताचा विवाह शूरवीर यशवंत फणसे यांच्याशी करून देण्यात आला. त्यांच्या मते लग्न घराण्याशी पाहिजे असे नव्हे, तर ते शौर्याशी व्हावे, कारण जशी सूर्यचंद्राला जात नसते तशी सद्गुणाला जात नसते अशा त्या मानित. मल्हाररावांनी नजीब-उद्दौला यास पुत्र मानून जीवदान दिले, पण त्याने उत्तरेकडील रयतेस वेठीस धरले, त्रस्त केले. यामुळे अहिल्याबाई दुःखी झाल्या. रयतेसाठी काही भक्कम व्यवस्था नाही म्हणून रयत अशी उघड्यावर पडली. ही परिस्थिती बदलण्यासाठी त्यांनी कारभाऱ्यांना आज्ञा देऊन आसेतुहिमाचलपर्यंत ठिकठिकाणी स्वखर्चाने भक्कम मंदिरे बांधली, धर्मशाळा उभारल्या, जेणेकरून संकटसमयी रयतेला आश्रयास उपयोग होईल. पक्क्या सडका, विहिरी, तलाव बांधून घेतले. तलवारबाजी करणाऱ्या आपल्या शशुरांचा, होळकरांचा जय जयकार व्हावा यासाठी त्या कायम प्रयत्नशील होत्या. मल्हाररावांच्या कारकिर्दीत राज्यांचा बंदोबस्त चांगला होता. त्याचे श्रेय अहिल्याबाईकडेच जाते. पेशवे व मल्हारराव यांच्यातील वैमनस्य मिटवण्याचे कामही अहिल्याबाईंनी केले. मल्हारराव होळकरांना निधनानंतर त्यांच्या कुळातील तुकाराम होळकरांना घेऊन अहिल्याबाईंनी होळकरांची गादी न्यायाने, धर्माने चालवली. इंदोरच्या सत्तेसाठी प्रसंगी कारस्थानी करणाऱ्या गंगाधर चंद्रचूड, चित्तो विठ्ठल यांना त्यांनी वठणीवर आणले. सर्व जवळच्या स्वकीयांच्या निधनाने इंदोरच्या महालात त्यांचे मन लागेना, तेव्हा त्यांनी माहेश्वरी येथे राजधानी हलवली. ब्रह्मपुरीची स्थापना, वस्त्रोद्योग, ग्रामपंचायतीची र-, रचना असे अजोड कार्य त्यांनी केले. राज्यातील भिल्ल, गोंड, रामोशी यांचा बंदोबस्त करून प्रजेला अभय दिले. खेमजी रघुजी सारख्या मुकादमास लाचखोरीबद्दल कामावरून काढून टाकले आणि प्रजेसमोर स्वच्छ कारभाराचा आदर्श निर्माण केला. अहिल्यादेवी सावळ्या रंगाच्या, मध्यम बांध्याच्या होत्या. त्यांचे डोळे तेजस्वी होते. धार्मिक आणि सात्विक वृत्तीचे तेज त्यांच्या चेहऱ्यावरून झळकत असे. त्या कायम पांढरा शुभ्र पोशाख परिधान करीत आणि पांढऱ्या शुभ्र आसनावर बसत. त्यांच्या वाणीला धार होती. त्यांच्या न्यायदानाने दोन्ही पक्षांचे समाधान होत असे. त्या उपास तापास करायच्या, दानधर्म करायच्या. ठिकठिकाणी त्यांनी अन्नछत्रे उभारली. संस्थानात राहून साऱ्या हिंदुस्थानभर त्यांनी मंदिरे, घाट, विहिरी व अन्नछत्र उभारण्याचे मोठे कार्य केले. हे पाहिल्यावर आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही.
त्या धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. जनकल्याणासाठी त्यांनी देह कारणी लावला. अहिल्याबाईंचे महान कर्तृत्व हे हिंदुस्थानातील इतिहासातील एक सोनेरी पान आहे. सुप्रसिद्ध इतिहासकार जॉन माल्कम लिहितात, अहिल्याबाई ही एक असामान्य स्त्री आहे. दुराभिमानाचा त्यांना स्पर्श नव्हता. धर्मपारायण असलेली ही स्त्री कमालीची सहनशील होती. त्यांचे मन रूढीप्रिय असले तरी रूढीचा उपयोग विवेकाने जनकल्याणासाठी करून घेण्याची त्यांची हातोटी विलक्षण होती. सदसत विवेक बुद्धीने कर्तव्य करणारे त्यांचे चारित्र्य अद्वितीय होते. अशा या रणरागिणीस विनम्र अभिवादन.